नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. महाराष्ट्रामध्ये बदलापूरची घटना घडलेली आहे. आणखी एका मुलीनी जाचाला त्रास देऊन जो जाच झाला त्याला कंटाळून आत्महत्या केल्याचं वृत्त आहे. अशाच बातम्या या महाराष्ट्रामध्ये झळकत असतानाच कलकत्त्यामधला जो बलात्कार आणि खून खटला जो आहे, किंबहुना केस आहे मी म्हणेन, अजूनही खटला आहे असं म्हणता येत नाही, त्याच्या बातम्या सुद्धा अजूनही तितक्याच अत्यंत महत्वाच्या ठरत आहे. तुम्ही जर का सगळा घटनाक्रम बघितला या कलकत्ता सगळ्या घटनेचा, तर आठ ऑगस्टच्या रात्री ही महिला डॉक्टर ही त्या सेमिनरीमध्ये झोपलेली होती. रात पहाटे च्या बेताला ती तिथे गेली. संपूर्ण जवळजवळ छत्तीस तासाची ड्युटी केल्यानंतर थकलेली व्यक्ती होती आणि तिच्यावरती बलात्कार करण्यात आला. त्याच्यानंतर जी रंगसफेदी करण्यात आली, तिने आत्महत्या केल्याचं तिच्या आईवडिलांना सांगण्यात आलं. त्यांच्या हातामध्ये तिचं मृत शरीर दिलं गेलं नाही. पोस्टमार्टेम केस रजिस्टर करायला झालेला सगळा उशीर, सीसीटीव्हीचं रेकॉर्डिंग गायब झाल्याच्या सगळ्या बातम्या, या सगळ्या गोंधळामध्ये जनता खवळून उठलेली होती. केवळ तेच नाही तर देशभरामधले डॉक्टर्स सुद्धा याच्या विरोधामध्ये रस्त्यावरती उतरताना आपल्याला दिसले. अनेक ठिकाणी वैद्यकीय सेवा या लोकांनी खंडित केल्या. याच्यानंतर ममता बॅनर्जींचं आता काय सांगावं मित्रांनो, ही बाई महिला आहे का याच्याबद्दल मला शंका येते, कारण इतकं पाषाण हृदयी मनुष्य हा सत्ताधारी म्हणून बसला की त्यांना काही जाणवतच नाही. संवेदना इतक्या बोथट झालेल्या आहेत आणि त्या कशा काय होऊ शकतात असा सामा आपण सामान्य माणसं आहेत, आपल्याला असे प्रश्न पडत असतात, त्यांना कदाचित पडत नसावे. या ममता बॅनर्जी साहेबां बाई साहेबांनी ज्या पद्धतीमध्ये तपास चालू होता, किंबहुना तपास चालू नव्हता तर पुरावे नष्ट करण्याचं काम तिथे एकंदरीत चालू होतं. त्या सगळ्या प्रकारातून त्यांनी असं जाहीर केलेलं होतं की रविवारपर्यंतची मुदत मी अ पोलिसांना देते आहे, त्यांना जर का त्याच्यामध्ये काही छडा लावता आला नाही तर मग केस ही आम्ही सीबीआय कडे पोहोचू. लक्षात घ्या, आठची रात्र म्हणजे नऊची पहाट समजा तुम्ही, आणि याचा अर्थ असा की ते रविवारपर्यंतचं जे त्यांचं विधान होतं ते सतरा ऑगस्टला त्याची मुदत संपली असती. म्हणजे त्यांनी एवढा मोठा कालावधी जो आहे तो पोलिसांना देण्याचं ठरवलेलं होतं. ही विशेष गोष्ट होती. आणि या सगळ्यामध्ये तपासाचं काम चालू नव्हतं, तर मी म्हटल्याप्रमाणे पुरावे नष्ट करण्याचं काम निर्धोकपणे चालू होतं. तिथले जे कोणी ते डीन होते त्यांना दुसरीकडे तत्क्षणी त्याच्या त्या रात्री त्यांची तडकाफडकी बदली सुद्धा करण्यात आली, त्यांना या सगळ्यातून बाजूला ठेवण्यात आलं. हा सगळा जो प्रकार चाललेला होता त्याच्यामध्ये ममता बॅनर्जींनी असा रविवारपर्यंतचा कालावधी द्यावा पोलिसांना याच्यावरच लोक आश्चर्य करत होते. या दरम्यान मग काही लोक जेव्हा कलकत्ता हायकोर्टामध्ये गेले तेव्हा तिथल्या न्यायाधीशांनी त्याची नोंद घेतली आणि ममता बॅनर्जी सरकारने दिलेली मुदत जी आहे सतरा ऑगस्टची, तिला डावलून कोर्टाने तेरा ऑगस्ट रोजीच निर्णय दिला की केस जी आहे ती सीबीआय कडे सोपवण्यात यावी. तर हा एक महत्वाचा निर्णय कोर्टाने तिथे घेतला. तरी सुद्धा लक्षात घ्या, नऊ तारखेला सर्व तपशील पुढे येत रिपोर्टिंग सुरू झालं, त्यानंतर तेरा ऑगस्टचा दिवस उजाडला हा निर्णय येण्यासाठी म्हणून. ठीक आहे, ह्याच्यानंतर आता सीबीआय जाणार, सीबीआयने तिथे सूत्र हाती घ्यावीत आणि त्या पद्धतीने काम सुरू करावं, थोडेफार तिथे चौकशी करावी, तिथे जाण्याचा सीबीआयच्या अधिकाऱ्यांना सुद्धा जायला मज्जाव करण्यात आला, त्यांच्याही मार्गामध्ये अनेक अडथळे निर्माण करण्यात आले. या सगळ्या घटना तुम्ही बघताय. हे सगळं होईपर्यंत मंडळी कुठे पोच मंडळी पोचली सुद्धा नाहीत. सुप्रीम कोर्टाने सुओमोटो म्हणजे स्वतःहून प्रकरणाची दखल घेतली आणि त्याच्यामध्ये ठीक आहे तुम्ही या त्याच्यामध्ये या, पण मला हे कळत नाही की जोपर्यंत सीबीआयनी तपास हाती घ्यावा म्हणून कलकत्ता हायकोर्टाने निर्णय दिल्यानंतर आणि ती माणसं तिथे पोचली आणि त्यांचं काम सुरू झाल्यानंतर सुप्रीम कोर्टाला ही सुओमोटो नोटीस का बरं घ्यावीशी वाटली? त्याची त्याची दखल घ्यायचा कालावधी होऊन गेलेला होता मित्रांनो. सुओमोटो जर का नोटीस त्यांना घ्यायची असती तर नऊ ऑगस्ट पासून ते अठरा काय एकोणीस ऑगस्ट पर्यंत थांबण्याची गरज नव्हती सुप्रीम कोर्टाला. त्यांना आधीच सुद्धा करता आलं असतं. जेव्हा एकावर एक बातम्या येत होत्या की कलकत्ता पोलीस काय करतायत, तिथलं हॉस्पिटल प्रशासन काय करतंय, जिथे हा सगळा प्रकार घडला त्याची रंगसफेदी, त्याचं रिनोव्हेशनचं काम सुरू करण्यात आलं, तिथे कोणाला सोडणार नाही म्हणून सांगितलं वगैरे वगैरे, या सगळ्या ज्या घटना घडत होत्या तेव्हा सुप्रीम कोर्टाला काही वाटलं नाही. सीबीआय तिथे पोहोचल्यानंतर मग यांना लक्षात आलं की अरे आपण पण काहीतरी करायला पाहिजे आणि मग त्यांनी ती दखल घेतली.
तेव्हा ह्या सगळ्या मागचं जे, आणि मग आता त्यांनी काय सांगितलंय म्हणे की आम्ही राष्ट्रीय task force, national task force तयार करतो आहोत आणि सीबीआयनी रिपोर्ट आमच्याकडे द्यावे. का बरं तुमच्याकडे कशाला द्यावे? सीबीआयची यंत्रणा जी आहे ती यंत्रणा तिथल्या हायकोर्टाच्या आदेशानुसार तिथे पोहोचलेली आहे ना, मग त्यांना त्यांचं काम तर करू द्या, त्यांनी रिपोर्ट तर देऊ द्या. आणि तो रिपोर्ट नेहमी कोणाकडे जातो? सीबीआय ज्यांना रिपोर्ट करते त्यांच्याकडे त्यांनी रिपोर्ट द्यायचा आहे खरा म्हणजे. तर तो रिपोर्ट आता कोर्टाला पाहिजे आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे हे सगळं जे गौड बंगाल आहे, हे गौड बंगाल कशासाठी झालेलं आहे? सीबीआयचा रिपोर्ट हाती आल्यानंतर केंद्रीय गृह मंत्रालय काहीतरी करणार अशी जर का भीती वाटत असेल, कोणाला वाटणार? अर्थातच राज्य सरकारला आणि अर्थातच ममता बॅनर्जी आणि त्यांच्या राजकीय पक्षाला. त्यांना जर का अशा प्रकारची भीती वाटत असेल तर त्यांच्यापैकी कोणी जाऊन सुप्रीम कोर्टात गेलेलं नाहीये. सुप्रीम कोर्टाने स्वतः दखल घेतलेली आहे, लक्षात घ्या. परंतु ज्या पद्धतीमध्ये हे सगळं घडतंय, सीबीआयने आता कोर्टासमोर आपले निकाल द्यायचे. म्हणजे काय, तर सीबीआय वरती तुम्ही परत एकदा त्यांच्या डिग्री ऑफ फ्रीडम वरती एक बंधन आलेलं आहे. त्यांना त्यांचं काम मुक्त म्हणजे कलकत्ता पोलिसांनी मुक्त काम करायचं, त्याला काही प्रॉब्लेम नाहीये. त्याच्यात दखल कोणी घ्यायची तर अर्ज आल्यानंतर कलकत्ता हायकोर्टाने घ्यायची, पण सीबीआय तिथे पोचल्या पोचल्या दखल कोण घेणार आणि ती सुओ मोटो तर सुप्रीम कोर्ट घेणार. असो मला असंच एवढंच म्हणायचं आहे, कर नाही त्याला डर कशाला? सीबीआयचे अधिकारी तिथे पोचलेले आहेत, त्यांच्यावर तर कोणी हा आरोप केलेला नाहीये की त्यांनी काहीतरी लपवण्याचा प्रयत्न केलाय, कुठल्या तरी आरोपीला पंखाखाली घेण्याचा प्रयत्न केलाय, किंवा ज्यांनी ते काम केलं नाही अशा माणसाला सुद्धा त्यांनी आपल्या ताब्यात घेतला, असं कुठेतरी आलेलं आहे का तुमच्या वाचनामध्ये? तसंही आलेलं नाहीये. सीबीआय त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम करते आहे, परंतु त्याच्यामध्ये कोर्टाने दखल घेतलेली आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा कधीतरी असं वाटतं की ह्या सगळ्या प्रकाराचा अर्थ काय होतो. ममता बॅनर्जी यांनी एकतर राज्यामध्ये आपली कायदा सुव्यवस्था जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीकडे स्वतःहून लक्ष द्यावं आणि ह्या सगळ्या गोष्टी होणार नाहीत याची काळजी घ्यावी. घटना या घडत असतात, मी मान्य करते, त्याच्यावरती काय प्रत्येक वेळी राज्य सरकारचा अंकुश असतो असं नाही, परंतु तुमची जी तपास यंत्रणा आहे तिला तरी निपक्षपातीपणे काम करता यावं असं वातावरण तयार करणं हे राज्य सरकारचं काम असतं. आणि ममता बॅनर्जींच्या काळामध्ये त्यांच्या कारकिर्दीमध्ये हे वारंवार पुढे आलेलं आहे की अशा पद्धतीचं काम तिथे त्या यंत्रणांना करणं मुश्किल होऊन गेलेलं आहे.
तेव्हा मित्रांनो, मला या सगळ्या प्रकाराबद्दल कोर्टाने कलकत्ता हायकोर्टाचा निर्णयाचं मी स्वागत करते, कारण त्यांनी निदान रविवारच्या आधी सूत्र सीबीआयच्या हातामध्ये देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे याच्या पुढचं जे काय एव्हिडन्स नष्ट करण्याचं जे काही तिकडे काम चाललं होतं असे वर्तमानपत्राचे अहवाल म्हणतात, ते काम तरी किमान थांबलं होतं सीबीआयच्या प्रवेशाने. परंतु आता एक प्रकारे चांगली गोष्ट आहे, नागरिकांना आता किंवा जे कोणी आरोप करतात त्यांना असं कुठेही म्हणता येणार नाही की सीबीआयने सुद्धा द्वेषमूलक तपास केला, कारण आता तो कोर्टाच्या समोर जाणार आहे आणि कोर्ट त्या सगळा रिपोर्ट बघणार आहे. नॅशनल टास्क फोर्स नेमलेला आहे. आता नॅशनल टास्क फोर्स, मला हे कळत नाही की घटना कलकत्त्यात झाली, सगळे आरोपी तिकडेच आहेत, पळून कुठे गेलेले आहेत माहिती नाही मला. हे सगळं जर का लोकलाइज्ड आहे तर त्याच्यासाठी नॅशनल टास्क फोर्स कशासाठी लागतो? आश्चर्याची गोष्ट आहे मित्रांनो. असं काही आहे का कुठे की ती सगळी केस जी आहे ती सॉल्व्ह करण्यासाठी कलकत्ता पोलिसांची क्षमता नाही, सीबीआयची क्षमता नाही आणि म्हणून त्यांच्यासाठी नॅशनल टास्क फोर्स आहे. आणि मग त्यांच्यावरती देखरेख करायला कुठची समिती येणार आहे का? आणि ती समिती म्हणजे त्याला म्हणतात ना S I T, S I T अशा प्रकारच्या एस I T अनेक वेळेला कोर्ट नेमत असतं आणि मग ज्याला म्हणतो कोर्ट मॉनिटर्ड इन्व्हेस्टिगेशन, अशा पद्धतीमध्ये कोर्टाच्या देखरेखीखाली होणारं इन्व्हेस्टिगेशन, अशा पद्धतीने सीबीआयला तपास करावा लागणार आहे का? आपली जी प्रगती आहे ती वेळोवेळी कोर्टासमोर मांडावी लागणार आहे. हे अजून क्लिअर झालेलं नाहीये, ते गुलदस्तात आहे. हा नॅशनल टास्क फोर्स नेमकं काय करणार आहे ह्याच्याबद्दल सुद्धा विशेष माहिती अजूनपर्यंत तरी उपलब्ध नाही. परंतु ह्या सगळ्या गोष्टी मला खटकल्या, हा घटनाक्रम खटकला, ज्या पद्धतीमध्ये हे सगळं घडून आलं. मूळ घटना जितकी भयावह आहे त्याच्याही पेक्षा जे प्रोसिजर पाळलं जाते, अनुसरलं जातंय, त्याच्यामुळे नागरिक अधिक व्यथित होतात. एखाद्या घटना घडत असते परंतु त्याच्यावरती सरकार जे आहे ते न्याय्य बुद्धीनी काम करत आहे असं जर का दिसलं तर नागरिक स्वस्थ बसू शकतात आणि त्यांना त्यांच्या मनामध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होऊ शकते. परंतु ती हमी जेव्हा त्यांना दिसत नाही तेव्हा नागरिकांच्या मनामध्ये चलबिचल होत असते आणि त्यांची अस्वस्थता वाढत जात असते. हीच गोष्ट झालेली होती दिल्लीला निर्भया केसमध्ये. तिथले पोलीस आणि तिथे जे काय सगळा गोंधळ त्यावेळेला झालेला होता त्याच्यातून.
आरोपींच्या मागे, गुन्हेगारांच्या मागे पॉलिटिकल पॉवर आहे, कुठल्या तरी राजकीय शक्ती उभ्या आहेत, असा जो ग्रह झाला त्यातून असंतोषाचा डोंब उठलेला होता, आगडोंब उठलेला होता, हे तुम्हाला आठवत असेल तेव्हा त्याच पद्धतीची परिस्थिती आज देशामध्ये आहे. कुठेतरी कलकत्त्यात काहीतरी झालंय म्हणून भारतीय जनता झोपलेली नाहीये. केवळ बंगालमधली जनता खवळून उठली असं नाही, संपूर्ण देशातली जनता खवळून उठलेली आहे. आणि हे सगळं बोलत असता असतानाच, हे सर्व त्याच्यावरती चर्चा करत असतानाच काल बदलापूरमध्ये नागरिकांना रेल रोको करावं लागलं. नागरिक उतरलेले होते, त्याच्यामध्ये कोणी म्हणतात की आता त्याच्यामध्ये मोटिवेटेड पॉलिटिकल पॉवर्स आहेत, सगळं आहे मित्रांनो. परंतु मला प्रश्न एवढाच विचारायचा आहे की पोलिसांनी जर का त्यांचं काम वेळेवर केलं असतं आणि त्या आई वडिलांना हा दिलासा मिळाला असता की हो, माझ्या मुलीला न्याय मिळू शकतो, गुन्हेगाराला अटक होऊ शकते, तर त्यांना जे तो जो दिलासा मिळाला असता त्या दिलाशानंतर मग असंतोष राहिला नसता. परंतु तो दिलासाच मुळात मिळू शकला नाही. आणि ह्याच्या मागे जे काय झालेलं आहे, ह्याच्या मागे जे काय झालेलं आहे त्याच्यामुळे असंतोष निर्माण झालाय. ही वस्तुस्थिती जी आहे ती आपण नजरेआड करू शकत नाही. आणि मग इथला जो कोणी पोलीस यंत्रणा आहे त्यांना पीडितांच्या मनामध्ये, त्यांच्या नातेवाईकांच्या मनामध्ये ह्या प्रकारचा जो विश्वास आहे तो कसा निर्माण करता येईल हे सरकारचं काम असतं. इन्व्हेस्टिगेशन करणं हे सरकारचं काम नसतं, ते त्या यंत्रणेचं काम असतं. परंतु यंत्रणेने अशा पद्धतीचा विश्वास नागरिकांच्या मनामध्ये निर्माण करावा ह्याच्यासाठी काय करता येईल ह्याचा विचार सरकार करत असतो, जो ममताजी करत नाहीये तसं दिसतं. निदान महाराष्ट्रात तो व्हावा अशी इथल्या नागरिकांची इच्छा मात्र जरूर आहे. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक जरूर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तुमचा पाठिंबा आणि सहकार्य माझ्यासोबत कायम असू द्या. धन्यवाद.